हा बघा मित्रांनो, चांगल्या साईजचा आहे, खतरनाक.
आम्ही तोडलीच नाही, ह्याच्यात घेऊन मारून टाकता.
पाहिजे होती.
बघा एवढे मासे भेटले. नमस्कार मित्रांनो, तर आपण आज पुन्हा एकदा जातोय मासे पकडायला. आज प्लॅन जरा वेगळा आहे, पर्याय जायचा प्लॅन आहे. बघूया मासे कुर्ल्या काय भेटतील तर पकडायचं. काय प्रणय?
होय.
चला, आज भरपूर मोठी गँग आहे. इकडे परशा आहे, प्रेम आहे, पाठी सुशांत आहे, हा प्रणय आहे. बघूया आता भरपूर गँगला भरपूर मासे कुर्ल्या काय भेटतात काय.
अरे पापा,
मित्रांनो, भात कापायला झाले, अजून काय सुरुवात केला नाही. पाऊस लय आहे म्हणून त्यामुळे सुरुवात कोण करत नाही. एकदा पाऊस गेला की चला भाता कापायला. सगळी नुसती भाता कापाय. इकडं आता एक माणूस नाही दिसणार तुम्हाला, पण भाता कापायच्या सीझनला नुसती माणसाच. बबल्याचं झालंय सुरुवात. बबल्या तुम्ही केली ना रे?
होय होय.
याने आज लवकर जोर असतो यांचा. मित्रांनो, इथे एक काकडी दिसले. काढ प्रेम, काढ. प्रेमचीच वेल आहे ही, बारकी काढ वरची अजून.
ही बारकी आहे, ही बघ बारकी आहे. येऊन काढू, लई बारकी आहे. राहू दे, काढ. हा इकडे मोठे आहे,
बारकी छोटीवालीच काय माझे.
मोठे आहे ते. इथे पण आहे. बास झाली, चल. राहू दे,
चला बाद झाली.
चल बा बाहेर.
आणि आपण घरापासून भरपूरच लांब आलेलो आहोत.
2 किलोमीटर लांब.
<laughs>
आता तिकडं पर्या म्हणजे आम्ही कडा म्हणतो त्याला, आपण बघू शकता.
आपण आता तुम्हाला धबधबा दाखवणार आहोत.
तुम्हाला यायचं असलं तर आम्हाला नक्की कळवा.
आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा विसरू नका.
नात करते काय? मित्रांनो, पर्याला आलेला आहोत.
कुठली भेटली सांग लवकर.
काय सांग लवकर, एवढीशी कुर्ली पकडून दाखवतोस तू, काय तू शे खतरनाक वाले कुर्ली गावली.
बारीक म्या पकड बाबले. बारकी कुर्ली एकदम 7 किलो. 7 किलो.
आता ठेवूया तिथं.
सोड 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 तिला.
सोड.
मित्रांनो सोडूया.
मोठ्या माणूस सोड तिकडे.
मित्रांनो, आता इथे सुशांत कांटा लावतोय. तिथून घे, तिथून लावून घे, तिथपासून तिकडे लाव. काठी अडकले. हा मस्त आहे. तिकडे काय झालंय? इथं सोडवूया, इथं सोडवूया, इथं अडकले, बघून पडलं. इथं सोडव.
अडकला खावल्या, खावल्या लागला बारका.
लावायच्या आधीच मित्रांनो मासा अडकलाय छोटावाला. छोटी साईज आहे.
सोडूया की ठेवूया?
घे आता.
काठी काढ ना, काढ ना, काठी काठी काढ ना.
कसा अडकलाय तो?
ये, ये. ही काठी काढ, ही काठी.
तिकडून आहे, तिकडून आहे.
बबल्या गुरपटू नको फक्त. रस अडकवायची, बांधायची नाही पूर्ण. अशी अडकवून ठेवायची फक्त, बस झाली. खाली नीट लाव, तिथे दगड लाव कोपऱ्याला. दगडी ठेव. ताबा अजून एक अडकला,
कसा रे काढताय?
दगडी ठेव, दगडी ठेव अशा.
अजून एक मासा अडकलाय.
कसा काढताय
काढ कसा काढतात म्हणजे.
ते रे काढे प्रसाद.
अबे इथं दोन अडकले, दोन अडकले, दोन आहे बघ.
अरे काही तू घोरपी ना. मित्रांनो तिकडे पण अडकलेत.
दोन आहे. थांब, राहू दे आधी.
हे बघा, तुम्हाला दिसतील काय माहिती नाही.
हा बघ.
हा बघा, हा हे बघा दोन अडकले छोटे छोटे.
इथं आहे.
आज आपल्याला छोटे मासेच भेटणार, जास्त मोठे नाही भेटणार. पर्याला आल्यावर तेवढेच भेटतात.
दे हा बस.
कुठला तो?
एक सुटला,
अरे एक काढता मी, तू रापू नकोस प्रसाद.
मी ठेवणार आहे.
काढ आधी.
वरती घे, वरती घे, इकडे वरती घे.
थांब जरा बबल्या.
कुठला तो?
हा काढ
बबला ब्राव दावर ना पीठ.
आधी, लावू नऊ दे.
अबे अबे अडकला बरं.
दे दे ब्राव आ दे
मित्रांनो परत एक अडकलाय.
एक सुटला.
वड असा येल बघ.
दे.
अरे मंद सुटला होता,
हा आता कसं एक नंबर.
माझ्या
आता खाली गेली ते
अडकलाय ना.
शाप अडकला होता.
हा मेला नाही मेलाय.
सुटला सुटला तो.
हा काय हो, दोन तीन हवं किती अडकलंय, हवं किती अडकलं, हवं इथे.
आता पकड. सगळीकडेच अडकलेलेच आहेत मित्रांनो, पूर्ण छोटे छोटे मासे सगळीकडेच अडकले.
कसा काढतो?
काढा
कसा काढतो?
पटापट काढा रे, नाही सुटतील.
धर धर चालती.
प्रणय व्हिडिओ करतोस काय? मासा पडला तो बघ वाहत गेला.
हवं गेला एक होय ना. जाऊ दे, जातील तर जातील नाही.
हा मग काय जातील ते जातील.
त्या परसाद नाही खुला आहेस त्या.
अरे भेटतील तर काय जात नाही.
धर प्रणय व्हिडिओ कर.
नाही माणूस हवा हातात दोन मासे.
हा तर त्या पिशवीत ठेव.
हा पण तिकडे एक टाकला राव.
इकडे ये ना, अबे इकडे.
ते पिटलायचं काम चालू आहे. वरनं मासे पिटलीत आणायचे, मग कांड्यातले अडकतात. एक तो काढून सुटला, मेला होता, वाहत गेला. नो पिचकी भेटले मोठी चांगल्या साईजची. आधी मार आणि मग काढ.
बबल्या धर का.
कशी आई
सांग गेली ना पाहिजे.
ते
वेगळी कुठं
नाही मारली ना कशी.
वेगळ्याच अडकलेत ते.
ती तिला तिला
हा.
अन्न अडकलेले.
मस्त जबरदस्त.
इथे खावल्या
अजून एक अडकली तुझं.
बारीक बारीक आहेत ना.
नाही
बारीक गेला तेवढे असतात.
पण पिचके मोठे आहे. काढू बंद करून ठेवलं होतंस काय? अजूनही काय?
पुढे एकच काढला.
दोन खवले काढलेस की एकच काढला? दोन होते.
माहित असेल का इथं ना
इथे एक होता दगडाला आणखी. हा
गेला असं
दोनच काढ.
तिथला काढलास खवले तेवढा. काढ पटकन.
घेतलाय ना.
अशी काढ.
मासा खेळता राहू दे.
जरा कांड्याला बसवा जरा,
हे जरा बाहेर थांबा चला.
पण ना
तो बसत नाही.
गेली.
ती बघ, ती बघ गेली, ती बघ गेली.
कुठं
पाय जवळ. ती बघ, ती बघ, ती बघ.
हा हा
भेटली भेटली
मेले ती.
<laughs>
जमा.
इथे काय मलिया मलिया
काय होता तुम्हाला खालीच होता, खाली पाय टाकला होता त्याच्यावर वाटतं.
मलिया लागला मस्त बारका.
मलिया
आई जाय मग परण्याला हे नाही पाहिजे रे.
आणि मोठी काही ना पिटली छोटी आहे छोटी आहे.
मासं भेटतात दररोज आता परण्याला.
शब्बास. मलिया गावलाय आपल्या नदीचा आणि पर्याचा राजा म्हणतात या माशाला. मलियो मासा.
छोटाच गावला आहे, मोठा तुम्ही बघायला या. आधी आता एवढाच नाही गावत.
आपले इथले मासे पकडून झालेत. ते मासे काही जास्त नाही भेटलेत, एवढे मासे भेटलेत. आता खाली जाऊया दुसऱ्या ठिकाणी, तिथे बघूया काय भेटतात काय. आपण दुसऱ्या ठिकाणी आलोय. इथं लावायचा प्लॅन आहे.
छत्री धर पावसाळ्यात.
प्रसाद लावतो इथं. हा ओके.
बारका लागला.
छोटासा अजून एक लागला आहे, ठेव काढून.
दाखवतो ना.
लागला ना खावल्या होता
लागले
मोठे लाईव्ह नाही
लायू.
मारून घेतो. मला लागलं नाही.
होय.
मला
सुटले किती?
3 3 4 मोठे आहेत नाही मोठी साईज.
पण नाही पकड.
दोघांच्या ह्याच्यावर आले.
आहे काय भेटलेत का?
काढ बघल्या. अरे कुठला होता नक्की झापला त्याला, हातात झापला तर. प्रणय, प्रणय धर.
तर ते पिशवी तिथं आहे.
सावकाश सावकाश काढ. प्रणय ये ना पुढे, पिशवी धर ये.
जा.
हा 2-3 लागले. कांडालीचा मेन उपयोग झालाय आज.
आहे ना.
हा तर इथं थांब.
आईला मोठे मोठे आहेत ना सगळे. आणि
तिथं असेल तेव्हा तिथे आपण.
पाते राहू. तर मित्रांनो अजून दोन लागले आहेत इथे. ह्या बघा कांडालीला काढाय जातोय.
अबे इथं पण आहे,
किती आहेत? 4 आहेत.
इथे एक ठेवले आहे.
हा बघा
3-4 पिचके आहेत, 4 आहेत 3.
4 आहेत. पिशवी आणायला पाहिजे होती.
ए पिशवी आण रे. पिशवी आणायची होती.
अजून 2-3 आहेत. बघा.
मित्रांनो, कांड्याचा पुरेपूर वापर झालेला आहे आज. खतरनाक असा.
जा पण नाही का मदत कर जा.
किती का कांदी उठते?
जा.
मित्रांनो इथले मासे पकडून झालेत, आता आपण दुसरीकडे जातोय, दुसऱ्या ठिकाणी.
दाखव मासे.
पण मासे दाखव.
मासे दाखव.
भरपूरच भेटले.
भेटलेत तसे भरपूर मासे भेटलेत. आता दुसऱ्या ठिकाणी जाऊया.
घरे ये, घरे.
मित्रांनो आपण आता वरती आलोय डवाजवळ. इथं आपला डव म्हणतात. बघूया ह्या डवात मासे आहेत का. मित्रांनो इथं काडूच्या घरीला स्नेकेड लागलाय, स्नेकेड
हा बघ केवढा काय.
केवढूच आहे बघा.
ढोकळा म्हणतात ढोकळा.
काय ह्याला ढोकळा.
सोड त्याला, सोड. दाखव.
टाक.
सोड, जाऊ दे तो. हो गया, जाऊ दे.
जाशील ना काय तिचे.
अरे सोड भाऊ, अरे सोड, अरे सोड प्रणव,
आम्ही सोडलीच नाही, ह्याच्यात घेऊन मारून टाकता.
अरे भाऊ सोड, अरे सोड त्याला, पाण्यात सोड बबल्या. हा कुला आहे प्रणव, जाऊ दे. टोल पकडलाय,
दाखवतो.
चांगल्या साईजचा आहे मित्रांनो. बघा टोल बघा केवढा आहे, खतरनाक. येत नाही असं दाखव. बघा मित्रांनो, चांगल्या साईजचा आहे, खतरनाक असा. खवल्याला खायला आला होता, तो पण अडकला. मित्रांनो तर आपले मासे पकडून झालेत, आता आपण घरी जातोय. आधी जरा आंघोळ करूया इथे, दोघं जण आंघोळ करतात आहे, आंघोळ करूया आणि मग घरी जाऊया. हे बघा एवढे मासे भेटले, भरपूर भेटले. हा एक टोल आहे. आता जाऊया आपण, आपण पण आंघोळ करूया आणि मग घरी जाऊया. चला आपली आंघोळ करून झाले, आता आपण घरी चाललोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.